नमस्कार, मी संतोष नाना कारे, राहणार सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सोनगाव येथे माझे सहा बिघे क्षेत्र आहे, ज्यात मी लवंगी पिकाची एक एकर आणि पिकाडोर मिरचीची एक एकर तसेच टमॅटोची एक एकर असे तीन पिकांची लागवड केलेली आहे. तिन्ही पिकांमध्ये मी ग्रीन हार्वेस्टिंग ह्या खताचा बेसल डोसमध्ये वापर केलेला आहे. त्याचा रिझल्ट इतका चांगल्या प्रमाणात आला की तुम्ही झाडाचे फुटवे बघू शकता, त्याची ग्रीनरी बघू शकता, एकदम जबरदस्त. आणि याचा एकरी प्रमाण दोन बॅगा ह्या प्रमाणात मी बेसल डोसमध्ये वापरलेला आहे. तर इतरही शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी ग्रीन हार्वेस्टिंग हे खत वापरलं पाहिजे, जेणेकरून पिकाची ग्रोथ, काळोखी, सगळंच म्हणजे उत्पन्नात वाढ ही आपल्याला आपल्या डोळ्यांनी दिसून येईल. काही शंका असल्यास मला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस पंच्याहत्तर सतरा दहा.
या- याच्या आधी आपण अ, जे क मिरच्या वगैरे करायचो त्याच्यात आणि यावेळेस आपलं ग्रीन हार्वेस्ट वा वापरल्यानंतरून अ, काय फरक जाणवला तुम्हाला?
फरक डोळ्यांनी दिसतोय ना. जे झाडाची ग्रोथ आहे, काळोखी आहे, ती एकदम जबरदस्त आहे. परत झाडांची जे पांढऱ्या मुळांची संख्या आहे ती पण एकदम जबरदस्त आहे. तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला डोळ्यांनी रिझल्ट दिसेल. मी सांगण्यापेक्षा ग्रीन हार्वेस्टिंग वापरून बघा, नक्कीच रिझल्ट समजेल. तर शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की कमी खर्चात बेसल डोसमध्ये जर ग्रीन हार्वेस्टिंग वापरलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट, जमिनीचा पोत सुधारतो, जेणेकरून पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, प्रमाणे उत्पन्न वाढते. फायजा फायदा पाहिजे तसा आहे तर वापरलं गेलं पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.